मंडळी, राजा राणीची ग जोडी या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली शिवानी सोनार हिचा नुकताच रंग माझा वेगळा आणि लोकमान्य या मालिकेत झळकलेला अभिनेता अंबर गणपुले याच्याशी साखरपुडा पार पडला. पण साखरपुडा होता शिवानी पुन्हा एकदा कामाला लागली आहे. याचा एक व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केला आहे. तर गुढीपाडव्याचा मुहूर्त साधत नऊ एप्रिलला शिवानी सोनार हिचा साखरपुडा पार पडला. कुठलाही गाजावाजा न करता शिवानी व अंबरने गुपचूप साखरपुडा उरकला. अंबानी असं कॅप्शन लिहत शिवानीने साखरपुड्याचे फोटोज सोशल मीडियावर शेअर केले होते. या फोटोंनाही प्रेक्षकांनी भरभरून दाद दिल्याचं पाहायला मिळालं. आता साखरपुड्याला सहा सात दिवस उलटता शिवानी कामाला लागली आहे. इंस्टाग्रामवर व्हिडिओ शेअर करत म्हणाली, माझ्या शोमधील काही बी टी एस. या व्हिडिओमध्ये शिवानीच्या हातावर मेहंदी, अंगठी पाहायला मिळते. दरम्यान शिवानी लवकरच झी टॉकीजवरील मनमंदिरा गजर भक्तीच्या या कार्यक्रमात झळकणार आहे. या कार्यक्रमात ती निवेदकाची भूमिका साकारणार आहे. दरम्यान शिवानी सोनारच्या या व्हिडिओवर कलाकारांसह चाहत्यांनीही प्रतिक्रिया दिल्या आहेत. ऑल the best, क्या बात है, झकास, तुला नव्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा, अशा अनेक प्रतिक्रिया सध्या नेटकरी शिवानीच्या व्हिडिओवर देत असताना दिसत आहेत. तर आपल्या चॅनलकडून सुद्धा शिवानी सोनारीला नवीन कार्यक्रमासाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.